राहुडघाट उपोषण मागे, राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून लेखी आश्वासन. राहुडघाटातील वारंवार होणाऱ्या अपघातांवर तातडीने उपाययोजना करण्यात येणार असल्याचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर प्रेस क्लब उमराणे व चिंचवे ग्रामस्थांनी छेडलेले स्मशान घाट हे लक्षवेधी उपोषण मागे घेतले आहे. प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की येत्या 15 दिवसात तातडीच्या उपाययोजना राबविण्यात येतील, तसेच कायमस्वरूपी उपाय म्हणून प्रकल्प अहवाल तयार करून मुख्य कार्यालयाकडे पाठविला जाणार आहे. तो मंजूर होताच नव्या रस्त्याचे काम हाती घेतले जाईल. गेल्या 15 वर्षापूर्वी सोमा कंपनीमार्फत चौपदरीकरणाच्या वेळी घाटाच्या पायथ्याजवळ दिलेल्या तीव्र वळणांमुळे येथे वारंवार अपघात होत असून आतापर्यंत शेकडो नागरिकांचा बळी गेलाय. या ठिकाणी रस्ता सरळ करणे, चिंचवे गावाजवळ रुंदीकरण व उड्डाण पूल बांधणे, पथदिवे बसविणे यासारख्या मागण्यांसाठी आज दिनांक 4 सकाळी 10 वाजता हनुमान मंदिराजवळ प्रतिकात्मक स्मशानभूमी उभारून उपोषण सुरू करण्यात आले होते. उपोषणाची सुरुवात चिंचवेचे माजी उपसरपंच नानाजी मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बाळासाहेब देवरे, नंदन देवरे, विनोद पाटणी, योगेश पवार, सतीश पवार, संदीप देवरे, शरद पवार यांनी भावना व्यक्त केल्या. दुपारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी श्रीकांत ढमे, समद सय्यद, महेंद्र सूर्यवंशी यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी सरपंच वैशाली पवार, बाजार समितीचे सभापती देवानंद वाघ, राजेंद्र जाधव, शरद पवार यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. देवळा पोलीस स्टेशनचे सार्थक नेते यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदा पाटील, त्यांचे पोलीस कर्मचारी तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांचे पोलीस कर्मचारी, महसूल विभागाचे नायब तहसीलदार कैलास निकम, सर्कल गजानन डोके यांच्यासह पोलीस कर्मचारी सुरक्षा बंदोबस्तासाठी उपस्थित होते. उपोषणात सहभाग विनोद पाटणी, शरद पवार, भगवान देवरे, संदीप देवरे, अनिल पाटणी, शरद भाटेवालसह पत्रकार उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब देवरे, नंदन देवरे, योगेश पवार, हेमंत पवार, गणेश गांगुर्डे, बाळासाहेब पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. विशेष उपोषणस्थळी उभारलेला प्रतिकात्मक स्मशान घाट, वैकुंठ रथ आणि रुग्णवाहिका हे संपूर्ण लक्षवेधी ठरले. त्यासाठी पोपट पवार यांचे विशेष सहकार्य लाभले. S9TV न्यूजसाठी कॅमेरामन शरद भाटेवाल समवेत शरद पवार, चिंचवे.
वेळोवेळी ह्या घाटासंदर्भात ज्या ज्या समस्या होत्या आमच्या, त्याचे आम्ही निवेदनही दिले गेले होते, परंतु आमची त्यावेळेसही दखल घेतली गेली नाही. आणि याच्यामध्ये काही आत्तापर्यंत जे शेकडो अपघात झाले त्याच्यामध्ये अनेकांचे बळी गेले आहेत. तो आक्रोश आता आमच्या तर आता शांत हां, आमचा विषय असा आहे की हे जे वळण आहेत, इथं उड्डाणपुलाची फार आवश्यकता आहे आणि ते होणंही गरजेचं आहे.
सहन होण्यापलीकडे.
परंतु तो जेव्हा त्याला दिरंगाई होऊ शकते, काही होऊ शकतं, परंतु आत्ता या ठिकाणी दिवसाला 4-4 अपघात घडतात. त्या अपघातांवर योग्य पद्धतीने नियंत्रण आणावं, पुन्हा अपघात घडू नये याची उपाययोजना त्या ठिकाणी करावी. वळणं आहेत, वळणं चांगल्या पद्धतीने सरळ करता येतील का त्याचा प्रयत्न करावा. आणि ह्या स्ट्रीट लाईटमुळे तिथं काही असं नाही की अपघात आला त्याला काही हे होऊ शकतं, तसं नाही आहे. परंतु या ठिकाणी ही गती कशी कमी होईल, इथं ब्रेक फेल होतात. आणि भाग्य हे आमचं की आमचे मुलं बाळं शाळेत जातात साहेब चांदवडमध्ये, आणि तो जेपर्यंत घरी पोहोचत नाही ना तोपर्यंत आमच्या काळजात काळीज राहत नाहीये. त्याच्यासाठी आम्हाला तातडीने हा उपाय करून हवा आहे इथं, जेणेकरून पुन्हा अपघात व्हायला नको, ही दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. आणि पुढं जो चिंचव्याचा विषय आहे गावाजवळचा, त्या ठिकाणी दोघा बाजूला सर्व्हिस रस्ते नाही आहेत, तिथं पथदिवे हवे आहेत आम्हाला आणि सर्व्हिस रस्ते हवे आहेत. तिथं सुद्धा इतक्या स्पीडने गाडी त्या ठिकाणी येते, अनेकांचे त्या ठिकाणी मृत्यूचे सोहळे झाले साहेब, अक्षरशः गाठोड्यामध्ये बांधून गेलेले आहेत. हा प्रसंग आम्हाला विसरता येण्यासारखा नाही आहे, परंतु आता ते झालं, परंतु आता पुन्हा नको आहे तसं आम्हाला. त्याच्यासाठी तिथं तातडीने आम्हाला सर्व्हिस रस्ते आणि पथदिवे त्या ठिकाणी गरजेचे आहेत. आणि जे गती नियंत्रण करण्यासाठी जे कॅमेरे लावले जातात तो कॅमेराही आम्हाला त्या ठिकाणी हवा आहे. आणि एवढं करून तेवढंच नको आहे की त्याच्यामध्ये आपल्याला नियंत्रण कसं मिळवता येईल, अपघात कसे कमी होतील आणि कुणाचा जीव जाणार नाही, हे महत्वाचं आहे.
नाही नाही साहेब, हा जो घाट आहे ना तो
कायमच मिटलं पाहिजे. हे आता ठीक आहे 2-4 महिन्यात, पण हा रस्ता जो आहे चुकीचाच झालेला आहे.
हा वरचा जो वरचा कार्नर आहे ना, तो कार्नर कसा सरळ करता येईल?
पूर्वी ज्यावेळेस मी आठवतो की मी पेपरला बातम्या टाकल्या तर हा रस्ता सरळ होणार आहे आणि इथे झालं हॉटेलच्या तिथे 0 पॉईंट होता त्याचा, पण तिथे दगड बी आले, पुढे काय झालं ते पुढे समजलं नाही.
हा.
तो रस्ता कोणी कॅन्सल केला आणि इथून डायरेक्ट टर्न मारून घेतला.
आमचं म्हणणं आहे की हा रस्ता 100% चुकीचा झाला. काहीतरी याच्यात तांत्रिक अडचणी आहेत, तांत्रिक दोष आहेत, ते दूर करून महत्वाचा विषय असा आहे.
हा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.